गेल्या काही दिवसापासून एका हत्तीचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये वादळी वाऱ्यात हत्ती उडाल्यासारखा दिसत आहे, परंतु दिसतं तसं नसतं असं म्हणतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये हत्ती वादळासोबत हवेत उडून गेल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांच्या पायाखालची जमीनच सरकली. हे नेमकं घडलं तरी कसं असा प्रश्न सर्वांनाच पडेल. इतका वजनदार प्राणी हवेत उडलाच कसा असा प्रश्न नेटकऱ्यांना पडलेला आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती एका गार्डनमध्ये उभा असल्याचं दिसत आहे. यावेळी अचानक जोरदार वादळी वारा येतो. हा तरुण वादळी वाऱ्यापासून दूर पळतो, पण त्या ठिकाणी एक हत्ती वाऱ्याने चक्क हवेत उडतो असं तुम्हाला दिसत आहे. त्याची विशिष्ट रचना आणि त्याचा हत्तीसारखा रंग, त्यामुळे तुम्हाला तो खरंच हत्ती आहे का असं वाटेल. परंतु खरं सांगायचं झालं तर हा खराखुरा हत्ती नव्हता, तर एका बर्थडे पार्टीमध्ये वापरण्यात आलेल्या हत्तीच्या आकाराचा फुगा होता. परंतु तो हत्तीसारखा दिसत होता, त्यामुळे अनेक लोक फसलेली आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय.